नमस्कार, Sachin Devade, Sachin Devade's Knowledge Katta या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण भाषण कला क्षेत्रातला एक व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर आलेलो आहे. बऱ्याच वेळा अशी परिस्थिती निर्माण होते की एखाद्या वक्त्याला भाषण अर्धवट सोडावं लागतं, तर ती वेळ आपल्यावरती येऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, किंवा भाषण सोडायला लागणे हा वक्त्याचा खूप मोठा अपमान आहे, तो अपमान आपला होऊ नये म्हणून एक वक्ता म्हणून आपण कोणकोणत्या गोष्टींची खबरदारी घेतली पाहिजे हा विषय आज आपला आहे. खरं तर श्रोत्यांची जाण ठेवण्यासाठी वक्त्याने काय काय केले पाहिजे, कोणकोणती खबरदारी घेतली पाहिजे हेच सांगणारा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, जर आपण एखाद्या ठिकाणी वक्ता म्हणून भाषण करणार असाल, त्या ठिकाणी तुम्हाला भाषण करण्याची संधी मिळालेली असेल आणि त्या ठिकाणी जर समोर स्टेजच्या समोर आपले जे श्रोते आहेत ते जर पांगून विरळ असे एक कुठेही बसलेले असतील तर एक वक्ता म्हणून आपली जबाबदारी असते की ती सर्व श्रोत्यांना आपण एका ठिकाणी बसण्याची विनंती केली पाहिजे. संयोजकांच्या वतीनं आपण त्यांना स्टेजच्या समोर बोलवणं, एकत्रितपणे बसवणं ही गोष्ट आपल्याला करावी लागेल. नाहीतर काही श्रोते वेगवेगळ्या ठिकाणी जर बसले असतील तर आपली त्या ठिकाणी अडचण होऊ शकते आणि आपलं भाषण कोणीच व्यवस्थितपणे ऐकू शकत नाही. म्हणून आपण त्या सर्वांना एकत्रितपणे एका ठिकाणी बसण्याची विनंती करावी आणि नंतरच आपल्या भाषणाला सुरुवात करावी. आता 2 नंबरचा मुद्दा आपला हा आहे की काही वेळेस कसं होतं की एखाद्या कार्यक्रमाला लोक ग्रुपने येतात, मग 10-12 जणांचा ग्रुप या ठिकाणी बसलाय, काही लोकांचा ग्रुप या ठिकाणी बसलाय. म्हणजे लोक जर एकत्रितपणे व्यवस्थित म्हणजे सभेचा प्रोटोकॉल किंवा एक सभेचा काही शिष्टाचार असतो ते न पाळता जर असे ग्रुपने बसलेले असतील तर अशाही लोकांना आपण एकत्रितपणे समोर बसण्याची विनंती करावी आणि नंतरच आपण आपल्या भाषणाला सुरुवात केली पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट की प्रेक्षक जर गैरसोयीने बसलेले असतील, म्हणजे जर एखादा कार्यक्रम नियोजन ठिकाणी होत असताना त्या ठिकाणी जर काही नैसर्गिक अडचणी आल्या तर त्याची दखल घेऊन तरी श्रोते बसलेले असतील तर आपण त्यांचे आभार मानले पाहिजे. पण तुम्हाला एक उदाहरण सांगतो की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची एकदा सांगली येथे सभा होती आणि त्या सभेच्या अगोदर त्या ठिकाणी खूप मोठा पाऊस झाला. बाळासाहेब ठाकरे त्या ठिकाणी सभेसाठी सर्वांना संबोधित करण्यासाठी येण्यासाठी काही मिनिटांचा कालावधी असतो, पण तरीही लोक त्या ठिकाणी म्हणजे अगदी चिखल झालेला असतो, जिथं जागा मिळेल तिथे काही ठिकाणी ते लोक चिखलात बसले होते आणि त्याच वेळेस बाळासाहेब ठाकरे त्या ठिकाणी बोलण्यासाठी आले आणि खरं तर लोकांची खूप गैरसोय होती, लोक सभेला किती वेळ बसतील हा मोठा प्रश्न होता. परंतु बाळासाहेब ठाकरे ते बाळासाहेब ठाकरेच, त्यांनी आलेल्या माईकचा ताबा घेतला आणि तिथल्या पत्रकारांना उद्देशून ते म्हणाले, बघा पत्रकारांना, क्षणचित्र म्हणतात ती याला, हीच क्षणचित्र उद्याच्या तुमच्या पेपरमध्ये छापून आली पाहिजे, नाहीतर तुम्ही छापाल की याने धोतर घातलं होतं, त्याच्या धोतराला लाल किनार होती. अरे हे काय हेडलाईन झाल्या, ही काय क्षणचित्र झाली? अरे क्षणचित्र घ्यायचे असेल तर ह्या माझ्या वाघांची घ्या. चिखल असून सुद्धा त्यांनी एकानेही जागा सोडली नाही, एकानेही मैदान सोडलं नाही. याला म्हणतात कट्टर कार्यकर्ते. आणि तिथून पुढे शिवसेना प्रमुख जवळजवळ एक तास त्या सभेला संबोधित करत होते, एकही व्यक्तीने जागा सोडली नाही. म्हणजे आपल्याला प्रेक्षक जर गैरसोय बसलेले असतील, त्याचा उल्लेख केला, त्यांना त्या ठिकाणी जर आपण त्यांचं कौतुक केलं तर निश्चितपणे अजिबात प्रेक्षक जागा सोडत नाही. त्याचबरोबर काही वेळेस सभेच्या ठिकाणी काही श्रोते गप्पा मारत असतात, पण हे जे लोक गप्पा मारत असतील तर त्यांचं आपल्या बोलण्याकडे लक्ष नसतं आणि मग श्रोत्याच्या बोलण्यावरही त्याचा परिणाम होत असतो. म्हणून जर काही असे श्रोते गप्पा मारत असतील तर त्यांना आपण शांत करून नंतरच आपण आपल्या भाषणाला सुरुवात केली पाहिजे. काही ठिकाणी अशी परिस्थिती असते की नियोजित कार्यक्रमाच्या ठिकाणी स्टेजच्या समोर सगळी लहान मुलं समोर बसलेली असतात, मोठी माणसं पाठीमागं बसलेली असतात आणि त्याचा परिणाम मुलं गोंधळ घालत असतात, श्रोत्याच्या बोलण्यावर त्यांचं लक्ष नसतं आणि मग त्याचा परिणाम एकूणच कार्यक्रमामध्ये होत असतो. म्हणून जर आपण श्रोते वक्ते म्हणून त्या ठिकाणी बोलणार असाल तर सर्वप्रथम पुढे मोठ्या माणसांना बसायला सांगावे आणि लहान मुलं त्यांच्या समवेत बसले तर त्या ठिकाणी गोंधळ होणार नाही, याची आपण दक्षता किंवा काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर आपण जे बोलतोय ते त्या ठिकाणी जे श्रोते आहेत त्या श्रोते कुठल्या भागातले आहेत, म्हणजे शहरी ग्रामीण भागातले आहेत, शेतकरी आहेत, सुशिक्षित अशिक्षित, त्यांचा शिक्षणाचा दर्जा कसा आहे, या गोष्टींचा विचार करूनच आपण आपल्या भाषणामध्ये आपली भाषेची तिथं मांडणी केली पाहिजे. नाहीतर जर खेड्यातल्या लोकांना आपण जर खूप जर शहरी भाषेमध्ये बोलायला गेलो तर ते लोकांना आवडत नाही. लोकांची जी भाषा आहे, लोकांचं जे जगणं आहे, त्यांच्या जगण्याशी संबंधित जर आपलं बोलणं असेल तर आपले शब्द असतील तर निश्चितपणे ते लोकांना आवडतं आणि लोक शेवटपर्यंत ऐकतात. त्याचबरोबर समजा आपण जर एखाद्या ठिकाणी बक्षीस समारंभासाठी च्या कार्यक्रमासाठी गेला असता आणि त्या ठिकाणी तुम्हाला जर बोलण्याची संधी मिळाली तर बक्षीस समारंभ हा खूप मोठा लेंदी कार्यक्रम असतो आणि अगोदरच त्या ठिकाणी वेळ गेलेला असतो, बक्षीस वाटपासाठी वेळ मोठा गेलेला असतो आणि जर अशा ठिकाणी आपल्याला बोलण्याची संधी मिळाली तर अगदी कमीत कमी वेळामध्ये मुलांना शुभेच्छा, त्यांना त्यांचं अभिनंदन करून ज्यांनी तो कार्यक्रम घेतला त्यांचंही कौतुक केलं अगदी थोडक्यात, तर आपलं भाषण चांगलं होतं का नाही तर मग लोकांची त्या ठिकाणी मानसिकता खूप कमी झालेली असते. म्हणून आपलं भाषण थोडक्यामध्ये त्या ठिकाणी आटोपलं पाहिजे आपण. त्याचबरोबर जर काही पाऊस असेल किंवा काही नैसर्गिक संकट त्या ठिकाणी सभेच्या ठिकाणी असतील तर त्या वेळेचं काळाचं भान ठेवून आपण आपलं भाषण आटोपतं घेतलं पाहिजे. नाहीतर पुढं पाऊस येण्याची शक्यता आहे, अजून काही वक्ते बोलणार आहेत आणि आपलं जर बोलणंच संपत नसेल तर त्या संयोजकांच्या मनामध्येही आपल्याविषयी निगेटिव्ह भावना निर्माण होऊ शकतो. म्हणून नैसर्गिक काही अशी कारणं असतील किंवा वेळ पाहूनच आपण बोललं पाहिजे, हे सुद्धा आपल्या म्हणजे भाषणासाठी किंवा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर ऐनवेळी प्रेक्षक किंवा तिथल्या संयोजकांमध्ये जर काही कार्यक्रमामध्ये बदल झालेला असेल तर त्याचीही आपल्याला कल्पना असली पाहिजे. कारण जर आपल्याला त्या गोष्टीची माहिती नसेल तर मग श्रोते, संयोजक आणि आपल्यामध्ये ताळमेळ नाही अशा पद्धतीचं पण वातावरण प्रेक्षकांना, संयोजकांना, तिथं श्रोत्यांना दिसू शकतं. म्हणून अशा काही गोष्टींचा विचार करूनच आपण आपल्या भाषणाला सुरुवात केली पाहिजे, आपलं भाषण केलं पाहिजे. स्थळ, काळ, वेळ, नैसर्गिक संकट, समोरचे श्रोते, त्यांचा दर्जा, त्यांचं शिक्षण, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून जर आपण आपलं भाषण केलं तर आपलं भाषण निश्चित होतं. नाहीतर आपण जर या गोष्टींचा विचार नाही केला तर एक वेळेस अशी परिस्थिती येते, तुम्हाला तुमचं भाषण अर्धवट सोडावं लागतं आणि अर्धवट भाषण सोडणं हे कुठल्याही वक्त्यासाठी अपमानकारक असतं. म्हणून अशी वेळ येऊ नये याची सर्वांनी दक्षता घ्यावी. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आणि भाषण केल्यावरचे असे अनेक वेगवेगळ्या विषयावरती व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. आपण हे सगळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Sachin Devade's Knowledge Katta हा यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.